नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation Storiesमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे विवाहित स्त्री पुरुष पण एन्जॉय करू शकतात रिलेशनशिप. विवाहित पुरुष अथवा स्त्रीने इतर ठिकाणी शारीरिक, मानसिक, भावनिक संबंध प्रस्थापित करून रिलेशनशिप ठेवणे, ज्याला आपण व्यभिचार म्हणतो, हा कलम आता लागू होत नाही. समाजाच्या एकंदरीत बदलत्या परिस्थितीनुसार, कौटुंबिक आणि वैवाहिक संबंधामध्ये वाढणाऱ्या ताणतणावानुसार आजच्या युगामध्ये स्त्री आणि पुरुष समानता, त्यांचे वैयक्तिक व्यक्तिगत स्वातंत्र्य, त्यांना असलेला जगण्याचा अधिकार, त्यांच्या शारीरिक, भावनिक, मानसिक गरजा आणि अपेक्षा पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या मार्गाने प्रयत्न करणे साफ चुकीचे आहे असं आपण म्हणू शकत नाही. चुकीच्या पद्धतीने कायद्याच्या वापरामुळे पुरुषांना खूप मानसिक यातना भोगाव्या लागल्या आहेत. बदलाच्या सुडाच्या भावनेतून कोणत्याही कायद्याचा महिला गैरवापर करण्याचा देखील प्रयत्न करतात किंवा करताना दिसतात. आपली लग्न संस्था ज्या उद्देशाने बनली, जो काही हेतू त्यामागे होता, तो हेतू जर आज समाजात अनेक पती पत्नी एकत्र राहताना सफल होताना दिसत नसेल तर त्या विवाह संस्थेला किंवा विवाहाला अर्थच राहत नाही. केवळ लग्न झालं आहे म्हणून जो जोडीदार पदरात पडला आहे त्यासोबत नांदणं बंधनकारक आहे म्हणून विवाह विषयक विविध कायद्याची भीती आणि त्यातून होणाऱ्या बदनामीची भीती म्हणून बरेच नवरा बायको एकत्र आहेत. अनेकदा आपल्या समाजात झालेली लग्न ही दबावाखाली, कर्मठपणा, जातीयवाद, हुंडा, आर्थिक परिस्थिती, प्रॉपर्टी, देणे घेणे, समोरील पार्टीकडून आपल्याला होणारे काही फायदे अथवा लाभ, घराणेशाही, खानदानी परंपरा, रीतिरिवाज या गोष्टी समोर ठेवून ठरवली जातात. अनेकदा लग्न ही सामाजिक भीड बाळगल्यामुळे जबरदस्तीने झालेली असतात. लग्नाआधी होणाऱ्या पती पत्नीची मतं, त्यांचे जोडीदाराबद्दलचे विचार, आवड निवड अजूनही विचारात घेतली जात नाही. लग्नाचं वय झालं आहे, चांगलं स्थळ सांगून आलं आहे, हातातून जायला नको, मुलगा किंवा मुलगी नात्यातले आहेत, कमावते आहेत, बाहेर काही प्रकरण करेल, कोणासोबत पळून जाईल, त्याआधी लग्न लावून मोकळे झालेलं बरं. वेळेत मूलबाळ होणं गरजेचं आहे, जबाबदारी पार पाडायची आहे, तर कधी काही मजबुरी आहे, मागे भावंड आहेत, बहिणी आहेत आणि आई वडील नाहीत, नातेवाईक निर्णय घेणारे आहेत. परिस्थिती गरिबीची आहे किंवा तोलामोलाचे स्थळ आहे, घरात काम करायला हातभार लावायला कोणी नाही आणि अशा विचारधारेवर आपली लग्नसंस्था टिकून आहे. याही पलीकडे जाऊन अगदी परस्पर संमतीने देखील लग्न झालेली असतील. लव्ह मॅरेज जरी झालेले असेल तरी तो विवाह शेवटपर्यंत व्यवस्थित टिकेल, दोघेही आयुष्यभर एकमेकांना साथ देतील आणि एकमेकांशी प्रामाणिक असतील अशी खूप कमी उदाहरणं आहेत. संसार उत्तम रीतीने सुरूच राहील, विवाहाचा हेतू साध्य होईलच याला शाश्वती नाही किंवा नसते. कोणताही विवाह हा शंभर टक्के यशस्वी अथवा आदर्श नसतो हे आजमितीला निदर्शनास येते आहे. काही ठिकाणी पती अथवा पत्नीला कोणताही शारीरिक अथवा मानसिक आजार असतो. कधी दिसायला दोघेही एकमेकांना अनुरूप नसतात. दोघांच्या वयात खूप अंतर असते, शैक्षणिक तफावत असते, तर काही ठिकाणी त्यांचे वैचारिक मतभेद असतात. आवडीनिवडी, सवयी जुळत नसतात. करिअर बाबतीत भिन्न विचार असतात. तर काही ठिकाणी शारीरिक संबंध बाबतीत कोणतीही कोणीतरी एक जण खूप उदासीन असतो. काही वेळेस पैसा, व्यावसायिक ताणतणाव, नोकरी, करिअरच्या समस्या यामुळे पती पत्नी लांब राहत असतात. काही वेळेस ठराविक वयानंतर आपली निवड चुकली याची जाणीव होते, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. कधी मुलं होत नाहीत म्हणून पती पत्नी नैराश्यात गेलेले असतात. अनेकदा दोघातील एक जण शारीरिक संबंध बंदच करून टाकतो. काही ठिकाणी एकमेकांवर संशय, अपमानास्पद वागणूक, अपशब्द, मारहाण, कौटुंबिक हिंसाचार यामुळे जोडीदार मनातून उतरलेला असतो. अनेक पती पत्नी जर एकत्र एका घरात राहताना दिसले तरीही त्यांच्यात बहुतांश वेळी तडजोड, मुलांसाठी, कुटुंबासाठी केलेला स्वतःच्या भावनांचा, आवडीचा, मनाचा, अपेक्षांचा त्याग, मन मारून जगणं, सतत कुटत राहून समाज काय म्हणेल ही भीती दडलेली असते. अनेक पती पत्नी असे आहेत जे स्वतः सुशिक्षित आहेत, कमावते आहेत, एकत्र नांदत आहेत, सर्व जबाबदाऱ्या आणि कर्तव्य सुद्धा पार पाडत आहेत. समाजात वावरताना स्वतःला एक आदर्श कुटुंब दाखवत आहेत. त्यांची मुलं बाळं उच्च शिक्षण घेत आहेत. कुटुंब सेटल आहे. आर्थिक व्यावसायिक स्थिरता आहे. भरलं घर आहे. करिअर आहे.
स्थावर मालमत्ता, गाडी, बंगला, उच्च जीवनशैली आहे. तरीही एकमेकांच्या बाबतीत शारीरिक, मानसिक आणि भावनिक स्तरावर असमाधानी, नाखुश आहेत. पती अथवा पत्नी दोघांच्या एकमेकांना सुखी ठेवण्याच्या कल्पना, भावनिक आधार देण्याच्या अपेक्षा, शारीरिक सुख आणि समाधान देण्या घेण्याच्या पद्धती कुठेही कमी पडत असतील तर त्याची खूप घुसमट होत असते. या गोष्टी घरात, नातेवाईकात कोणाला सांगण्याची सोय नसते. तिथे बदनामीची भीती असते. यासारख्या गोष्टीवरून वाद घालणे, भांडणे, मतभेद जगजाहीर होणे यामुळे कुटुंब आणि मुलं पण डिस्टर्ब होण्याची शक्यता असते. त्यामुळे पूर्ण आयुष्य अशा जोडीदारासोबत घालवणे, तिथे आपल्याला हवं आहे ते हवं तसं हवं तेव्हा मिळत नाही, हे खूप मोठे आव्हान आजमितीला लग्न व्यवस्थेसमोर आहे. या आणि अशा परिस्थितीमधून मधला मार्ग काढण्यासाठी घटस्फोट न घेता एकत्र राहून पण अनेक विवाहित स्त्री-पुरुष दुसऱ्या कोणाच्या प्रेमात पडणे, त्यांची भावनिक जवळीक निर्माण होणे, त्यांच्यातील शारीरिक सुखाच्या आणि समाधानाच्या कल्पना जुळणे यातून एकत्र येताना दिसतात. प्रेमाची, आधाराची, चांगल्या जोडीदाराची, आपल्याला समजून आणि सामावून घेणाऱ्याची प्रत्येक स्त्री-पुरुषाला गरज असते आणि ते नैसर्गिक आहे, स्वाभाविक आहे, त्यात वावगं काहीही नाही. आपापले संसार, कुटुंब टिकवून सुद्धा एकमेकांना कोणताही त्रास न देता, कोणत्याही अनावश्यक अनाठायी अपेक्षा न ठेवता फक्त प्रेम, बांधिलकी, आकर्षण, आधार, मानसिक स्थिरता, शारीरिक सुख यासाठी अशा खूप रिलेशनशिप सुरू असून त्या यशस्वीरित्या निभावल्या पण जात आहेत. एकमेकांच्या संसारात ढवळाढवळ न करता, एकमेकांच्या कुटुंबात, घरात हस्तक्षेप न करता, एकमेकांच्या लग्नाच्या जोडीदाराला कोणताही त्रास होणार नाही, कुटुंबाला कोणताही त्रास होणार नाही हे सांभाळून रिलेशनशिप ठेवावी या मूलभूत तत्वावर अशा रिलेशनशिप आनंदाने स्वीकारून त्या आजमितीला एन्जॉय करण्यात अनेक जण अग्रेसर आहेत. अशा रिलेशनशिपचा आनंद घेत असल्यामुळे अनेक जण नैराश्यात जाण्यापूर्वी, आत्मविश्वास गमावण्याची वेळ येण्यापूर्वी चांगलं आयुष्य जगत आहेत.
प्रापंचिक त्रासाला कंटाळून आत्महत्या करण्यापेक्षा, शारीरिक मानसिक दृष्टीने कमकुवत होत जाण्यापेक्षा, एकटे पडण्यापेक्षा, मनोरुग्ण होण्यापेक्षा रिलेशनशिपमार्फत आयुष्याला गमावलेला आनंद परत मिळवत आहेत. पती आणि पत्नी एकमेकांसाठी कोणत्याही कारणास्तव विरोधाभासात असतील, कुठेही एकमेकांसाठी कमी पडत असतील तर ती उणीव भरून काढण्यासाठी दुसरा पर्याय शोधत आहेत, यात गैर काहीच नाही. पती अथवा पत्नी जे काही विवाहबाह्य संबंध ठेवत असतील आणि त्यांच्या वैयक्तिक गरजा त्यातून भागत असतील तर त्याला कायद्याने व्यभिचार म्हणून गुन्ह्याचे स्वरूप देऊन शिक्षा देणे हा माणूस म्हणून त्यावर केलेला अन्याय आहे आणि या एका कृतीमुळे त्यांच्या आयुष्य उद्ध्वस्त करणं देखील चुकीचं आहे. याबाबतीत जर पती पत्नींना परस्परप्रती अपेक्षा असेल तर कायद्याने त्यांना घटस्फोट घेऊन वेगळे होण्याची सुविधा उपलब्ध आहे. या व्हिडिओमार्फत एक महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित करावासा वाटतो, तो म्हणजे आपला विवाह बंधनापलीकडील प्रेम, नातेसंबंध, शारीरिक संबंध यामुळे शक्यतो कुटुंबाला त्रास होणार नाही, हे संबंध घरात येणार नाहीत आणि इतरांना देखील ते स्वीकारण्याची जबरदस्ती नसेल याची काळजी घ्यावी. आपल्या कायदेशीर जोडीदाराचा अपमान होणार नाही, त्याची जागा दुसरं कोणी घेणार नाही, घरातील लोकांवर अन्याय, अत्याचार, हिंसा, आर्थिक नुकसान, मानसिक खच्चीकरण असे प्रकार होणार नाहीत यासाठी दक्ष असावे. ज्या व्यक्तीसोबत आपले रिलेशनशिप आहे त्यालासुद्धा माणूस म्हणून योग्य वागणूक देणे, प्रामाणिकपणे न्याय देणे, वेळ देणे, त्या व्यक्तीचासुद्धा अवास्तव गैरफायदा न घेणे, त्याची बदनामी न करणे, त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन दूषित न ठेवणे ही पथ्य जरूर पाळावीत. रिलेशनशिपमध्ये कुठेही एकमेकांना ब्लॅकमेल करणं, अडचणीत आणणं, आर्थिक अपेक्षा ठेवणं, त्यासाठी अट्टहास करणं, समोरच्याला गृहीत धरणं, स्वतःच्या सोयीने वापर या गोष्टी घडू नयेत. सदर व्यक्तीला पण स्वाभिमान, आत्मसन्मान, सामाजिक प्रतिष्ठा, कुटुंब आहे, त्यामुळे त्याला देखील आदराने वागवणे अपेक्षित आहे. आपण जर काही ही काही ठराविक पथ्य आणि योग्य त्या मर्यादा पाळल्या तर असे संबंध नक्कीच विवाहानंतर पण निश्चित एन्जॉय करता येतील, यात शंकाच नाही.
तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. महत्त्वाचं म्हणजे अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.